जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तरकारी भाजीपाल्याचे बाजारभाव वाढलेले पाहायला मिळाले. सध्या आवक देखील खूपच कमी झाली आहे, त्याच्यामुळं बाजारभाव देखील वाढलेले आहेत. नारायणगावच्या तरकारी मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या डोळ्यादेखत आपल्या मालाची विक्री होत असल्यामुळे शेतकरी देखील समाधान व्यक्त मिळतोय समाधान व्यक्त करतोय आणि बाजारभाव देखील चांगले मिळत आहेत. व्यापारी बांधवांकडनं पैसेही वेळेवर मिळत आहेत, त्यामुळे शेतकरी समाधानी आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
थोडं माल चांगला आहे, थोडा सुकू दे ना.
पाला मोडला आहे, मोडलेला पाला आहे.
हा, चला चला दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर बोलायचे, एकाहत्तर पंच्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर रुपये तीन वार.
दोनशे पंच्याहत्तर रुपये फ्लावर. आज आपल्याला आवक कमी प्रमाणात दिसते.
चला हे सुपर आहे, चला एकदम सुपर. पस्तीस ते अडतीसच्या दरम्यान आहे काहीतरी. सुपर आहे. चला चला दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास एक्कावन्न दोनशे एक्कावन्न दोनशे एक्कावन्न बावन्न पंचावन्न साठ एकसष्ट दोनशे एकसष्ट दोनशे एकसष्ट रुपये दोनशे एकसष्ट पासष्ट रुपये दोनशे पासष्ट सत्तर हा दोनशे हा साठ देतात दोनशे सत्तर रुपये.
दोन कर मला, दोन कर मला,
किती राहिले शिल्लक? वीस एक राहिले शिल्लक.
दोन दोन करा पाठ दोन साठ माणूस दोन साठ दोन मला गेले का?
चल पाच एक ना म्हणतो. दोनशे सत्तर दोनशे सत्तर दोनशे सत्तर रुपये तीन वार.
दोनशे सत्तर रुपये फ्लावर.
दादा थोडी छाट करा ना, छाट पाहिजे, लई पाला आहे ना, पाला नाही पाहिजे. बाजार पाल्याचे मालाची मालाची आहेत, पाल्याची नाही. तुम्ही तेच माल कसा माल लई पाला आहे. चालते चला बोला बोला नाही. एकशे एकावन्न. चला दोनशे रुपये एकशे एक्कावन्न रुपये साठ सतराशे नव्वद दोनशे रुपये दहा पंधरा वीस तीस चाळीस पन्नास एक्कावन्न रुपये दोनशे एक्कावन्न रुपये दोनशे एक्कावन्न रुपये पंचावन्न रुपये दोनशे पंचावन्न रुपये छप्पन रुपये साठ रुपये दोनशे साठ रुपये तीन वार एक पन्नास रुपये तीन वार के एम मार्का.
दोनशे साठ रुपये फ्लावर.
बाजार हा बोला.
कोबीला काय बाजार होईल?
कोबीचे बाजार भाव आज पन्नास रुपयापासून तर एकशे तीस रुपयापर्यंत चांगले माल खपलेले आहे.
फ्लावर?
फ्लावर अं, दोनशे रुपयापासून तर दोनशे सत्तर ऐंशी रुपये, एखादा अर्धा लॉट, एक लॉट फक्त तीनशे अकरा रुपये.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
काय बाजार भेटला?
दोनशे साठ रुपये.
फ्लावर?
हो.
कोणती बाब फ्लावर व्हरायटी?
ही डबल आहे, डबल.
धवल.
हा.
किती क्षेत्रात लागवड आहे?
हे तीन एकर आहे.
तीन एकर. एकरी खर्च किती येतो?
एकरी पन्नास साठ हजार रुपये खर्च आहे.
परवडतं का?
हा, परवडतो, या बाजारात परवडतो.
त्या बाजारात परवडतं. अजून किती तोडे होते?
अजून होईन अं, दोन चार तोडे होते.
दोन चार. धन्यवाद.
हो, धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आपलं काय नाव?
प्रमोद बोर.
कुठून आले आपण?
येडगाव बोरवाडी.
काय बाजारात भेटला फ्लावरला?
हे वकल झाले ते दोनशे पंच्याहत्तर रुपये.
हायस्ट?
हे झाले तीनशे अकरा रुपये.
तीनशे अकरा रुपये हायस्ट.
तीनशे अकरा रुपये.
कोणती व्हरायटी?
धवल.
किती रुपये?
अठरा हजार गाडी.
किती क्षेत्रात लागवड आहे?
दीड एकर.
एकरी खर्च किती येतो?
एकरी तसं काय टोटल नाही मारले.
परवडतंय का पण?
हा.
धन्यवाद.
नमस्कार.
आज नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नारायणगाव तरकारी मार्केटला काय बाजार मिळाला?
बाजारभाव दोन दिवस झाले बाजारभाव स्थिर आहेत. बाजारभाव तरकारी मालांचे वाढलेले आहेत. फरशा आज चांगल्या फरशा तुमच्या सहाशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले आहेत. अं, फ्लावरचे बाजार कालच्या सारखेचे आज सुद्धा अडीचशे ते अडीचशे रुपयापर्यंत चांगले बाजार झालेले आहेत. आणि कोब्या झालेले आहेत तुमच्या एकशे वीस रुपये, एकशे तीस रुपये चांगल्या कोब्या असतील तर. त्याच्यानंतर बटाट्याची आवक जरा वाढलेली आहे. बटाटे आज अं, दीडशे ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत बटाटे झालेले आहेत. आणि अं, कारल्याचे बाजार सुद्धा वाढलेले आहेत. कारल्याचे बाजार आज तीनशे ते साडेतीनशे रुपयापर्यंत झालेले आहेत. दुधी भोपळ्याचे बाजार स्थिर आहेत. दुधी भोपळे चांगले अं, दोनशे ते अडीचशे रुपये झालेले आहेत. सफेद काकड्या चांगले तुमच्या जर असतील अं, तर साडेतीनशे ते चारशे रुपयापर्यंत आहेत. हिरव्या काकड्यांचे बाजार सुद्धा अडीचशे ते तीनशे रुपये झालेले आहेत. अं, त्याच्यानंतर आपले पावटा, पावट्याचे बाजार सहाशे रुपयापर्यंत झालेले आहेत. राज चांगले राजमे सातशे रुपयापर्यंत झालेले आहेत. अं, त्याच्यानंतर अं, दोडके जर असतील तुमचे चांगले क्वालिटीवाले तर अं, पाचशे ते साडेपाचशे रुपयापर्यंत झालेले आहेत. अं, त्याची आवक अं, जेमतेम आहे, जास्त आवक नाही आहे सध्या मालांची. बटाट्याची आवक फक्त वाढलेली आहे. बाकी बाजारभाव तीन चार दिवस जे झालेले ते स्थिर आहेत.
शिमला?
चांगले सिमला जर असतील तुमचे तर पाचशे साडेपाचशे रुपयापर्यंत सिमल्याचे बाजार आहेत.
मिरची?
काळ्या मिरच्यांचे बाजार वाढलेले आहेत, चारशे साडेचारशे रुपये काळ्या मिरची झालेले आहेत. ज्वेलरी मिरची असतील तुमच्या तर अं, चारशे ते पाचशे रुपयापर्यंत चांगल्या मिरच्या झालेले आहेत.
वांगी?
वांग्याचे बाजार सुद्धा पाचशे रुपयापर्यंत झालेले आहेत.
काकडी?
काकडीचे बाजार सांगितले, काकडीचे बाजार अं, हिरव्या काकड्या जर असतील चांगल्या तर अडीचशे ते तीनशे, सफेद काकड्या तीनशे ते चारशे रुपयापर्यंत झालेले.
लिंबू?
लिंबाचे बाजार स्थिर आहे. लिंबाचे बाजार अं, दहा रुपये किलोपासून वीस रुपये किलोपर्यंत आहे.
दुधी भोपळा?
दुधी भोपळ्याचे बाजार चांगले दुधी जर असतील तुमचे अडीचशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले.
डांगर भोपळा?
डांगर भोपळा पंधरा रुपये किलोपर्यंत झालेले.
आले?
आलेचे बाजार कमी झालेले आहेत. आलेचे बाजार पंचवीस रुपयापासून चाळीस रुपये किलोपर्यंत आहे.
वालवड?
वालवडीचे बाजार वाढलेले आहेत. वालवड चांगले वालवडी सातशे रुपये दहा किलोपर्यंत झालेले.
वाटाणा?
वाटाण्याचे बाजार दीडशे रुपये किलो, पंधराशे रुपये दहा किलो.
चवळी?
चवळ्याचे बाजार वाढलेले आहेत. चवळे साडेपाचशे रुपयेपर्यंत जातात ते चांगले चवळे दहा किलोचे बाजारभाव.
आज सगळ्यात जास्त आवक कशी कसली होती?
आवक जेमतेम आहे, आवक कशाचीच नाहीये. बटाट्यांची आवक फक्त वाढलेली आहे, बाकी सर्व तरकाऱ्यांची आवक फार अं, कमी प्रमाणात.
मका?
मका चांगल्या मका नाही येते, रिजेक्शनचे माल सध्या जास्त येतात ते. चांगल्या मका जर असेल तुमचे तर बारा रुपये किलोपर्यंत जातात.
गवार?
गवारीचे बाजार, चांगली गवार तुमची असेल तर एकशे वीस एकशे तीस रुपये किलोपर्यंत गवारचे बाजार आहेत.
सगळ्यात हाईट बाजार कोणत्या व्हरायटीला मिळाला?
गवार, वाटाणा, घेवडा, फरशा, वालवड यांना चांगले बाजारभाव आहेत.
बाजारभाव असेच राहतील कडे?
हो, बाजारभाव सध्या तरी असेच राहतील.
धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.